Hi friend, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण एकदम छान असा एक क्रीम किंवा एक पॅक बघणार आहोत फेससाठी. याचे एवढे फायदे आहेत या पॅकचे किंवा या क्रीमचे, तर तुमच्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन म्हणजेच वांग असेल, काळे डाग असतील किंवा तुमची त्वचा कोरडी झालेली असेल किंवा स्किनचा जो कलर आहे तो काळा पडलेला आहे, तर हे असे सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते आपल्या चेहऱ्याचे ते पूर्णपणे निघून जाणार आहेत. खूप छान, खूप सुंदर आणि 100% रिझल्ट देणारा असा हा साधा सिंपल घरगुती उपाय आहे. याच्या वापराने तुमच्या चेहऱ्यावरील पूर्ण प्रॉब्लेम्स जे आहेत ते पूर्णपणे निघून जाणार आहेत. तर बघा काय करायचं आहे या उपायासाठी. तर इथं मी अंदाजे 1 ते 2 चमचे दूध घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला यात जी गोष्ट ॲड करायची आहे ती आहे केसर. तर केसर तुम्हाला सहज कोणत्याही स्टोअरमध्ये भेटून जाईल, आपल्या बेकरीमध्ये किंवा मेडिकलमध्ये देखील सॅफ्रॉन म्हणजेच केसर जे आहे ते भेटून जाईल. तर आता केसर कशासाठी, तर तुम्हाला माहीत असेल की केसरचे आपल्या चेहऱ्यासाठी किती जास्त प्रमाणात फायदे आहेत. केसर जे आहे ते केसरमध्ये व्हिटॅमिन सी जे आहे ते भरपूर प्रमाणात असते. तसेच अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी देखील केसरमध्ये खूप जास्त प्रमाणात असते. तर त्यामुळे काय होतो, चेहरा जो आहे आपला तो चमकदार होतो, चेहऱ्यावर एक प्रकारची चमक येते. त्याच पद्धतीनं चेहऱ्याचा कलर जो आहे तो चेंज होतो. जी आपली स्किन जी आहे ती काळी पडलेली आहे ती सुधारण्याचं काम देखील केसर करणार आहे. तसेच त्वचा जी कोरडी पडलेली आहे ती मऊ करण्याचं काम देखील केसर करते. तर बघा, हे मी 10 मिनटं हे दूध असंच ठेवलेलं होतं, त्यात केसर घालून थोडं. त्यानंतर 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकताय दुधाचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर मी इथे एक सहान घेतलेले आहे. आपण बाळासाठी गुटी जे ओघाळतो त्यावरती, जर तुमच्याकडे सहान नसेल तर तुम्ही एखादा छान ज्यावरती तुम्हाला उगाळता येईल अशा पद्धतीचा एक दगड देखील घेऊ शकता. तर यातील थोडंसं दूध आता काढून घेतलेलं आहे मी त्या सहाणेवर. त्यानंतर आपल्याला त्यात एक बदाम जे आहे ते उगाळायचं आहे. तर बघा, बदाम का वापरले, तर बदाममुळे आपली जी चेहऱ्यावरती सुरकुत्या पडलेल्या असतात, आपलं जे चेहरा जो जास्त एज झाल्यासारखं दिसतो सुरकुत्यामुळे, तर ते पूर्णपणे ह्या बदामामुळे कमी होणार आहे. तसेच चेहऱ्याला मॉइश्चर देण्याचं काम जे आहे ते इथं बदाम करणार आहे.
तसेच आपल्या डोळ्याखाली जर काळी वर्तुळे म्हणजे डार्क सर्कल झाले असतील तर ते घालवण्याचे काम देखील बदाम करणार आहे, म्हणून आपण इथे बदाम वापरलेला आहे. तर एवढे सारे फायदे बदामाचे देखील आपल्या चेहऱ्याला आहेत. तर खूप छान आणि 100% रिझल्ट देणारा खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. तर नक्की एकदा ट्राय करून पहा. तुम्हाला चेहऱ्याचा कोणताही प्रॉब्लेम असेल तर नक्की हा उपाय ट्राय करून पहा, तुम्हाला 100% याचा रिझल्ट भेटणारच आहे. तर बघा अशा पद्धतीनं बदाम जे आहे ते छान उगाळून घ्यायचं आहे. अजिबात याचा साईड इफेक्ट काहीही चेहऱ्याला होणार नाही. आपण घरातीलच साहित्य वापरून घरगुती उपाय पाहत आहोत, त्यामुळे याचे साईड इफेक्ट तुमच्या चेहऱ्याला काहीही होणार नाहीत. तर नक्की करून पहा आणि आपले असेच छान छान आणि एकदम 100% रिझल्ट असणारे एकदम इफेक्टिव्ह गुणकारी असे घरगुती साधे सिंपल व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीनं बदाम जे आहे ते व्यवस्थित उगाळून घ्यायचं आहे. खूप छान होम रेमेडीज, खूप छान घरगुती उपाय आहे हा चेहऱ्यासाठी, तर नक्की करून पहा. आता बघा आपलं हे बदाम जे आहे ते पूर्णपणे मी एक बदाम जे आहे या दुधामध्ये उगाळून घेतलेला आहे. तर आता मी अशा पद्धतीचे एक प्लास्टिकचं कंटेनर घेतलेलं आहे, तर त्यामध्ये मी हे उगाळलेलं आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित काढून घेते. तुम्हाला जर जास्त क्वांटिटी पाहिजे असेल तर तुम्ही दूध थोडं जास्त घ्या आणि त्यामध्ये 2 बदाम देखील उगाळू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीनं हे मिश्रण जे आहे ते मी या कंटेनरमध्ये छोट्याशा डब्यात प्लास्टिकच्या काढून घेतलेलं आहे. त्यानंतर पुढची जी स्टेप आहे ती म्हणजे आता आपल्याला यात थोडंसं जायफळ देखील उगाळायचं आहे. तर आता जायफळ कशासाठी वापरले तर चेहऱ्यावरती जे पिंपल्स असतात किंवा काळे जे डाग असतात ते पूर्णपणे घालवण्याचं काम, म्हणजे थोडक्यात आपल्या चेहऱ्यावरती जो वांग असतो ते कंप्लीट घालवण्याचं काम इथं जायफळ करणार आहे. तर जायफळचे देखील आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त फायदे असतात. तर जायफळमध्ये देखील व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे चेहऱ्याचा कलर जो आहे तो देखील सुधारतो, म्हणजे चेहरा जो आहे तो गोरा होण्यास मदत होणार आहे जायफळमुळे. तसेच जायफळमुळे डार्क सर्कल देखील कमी होणार आहेत, म्हणून आपण इथं थोडंसं जायफळ घ्यायचं आहे. पूर्ण जायफळ उगाळायचं नाही, त्यातील थोडंसं जायफळ आपल्याला उगाळायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं तुम्ही जायफळ व्यवस्थित दुधामध्ये उगाळून घ्या. जायफळमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट हे देखील गुणधर्म खूप जास्त प्रमाणात असते. त्यामुळे चेहऱ्याचा काळेपणा कंप्लीट कमी होऊन चेहरा जो आहे तो गोरा होण्यास मदत होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित जायफळ उगाळून घ्या. तुम्ही बघू शकता केशरमुळे दुधाचा कलर देखील किती चेंज झालेला आहे. किती छान ही आपली क्रीम किंवा हे जे पॅक आहे फेस पॅक किती छान दिसत आहे. फक्त एकदा करून पहा, तुम्हाला काय रिझल्ट येतो बघा. तुम्ही परत कोणतीही महागडी क्रीम वापरणार नाही. तुम्ही 100% हाच उपाय, घरगुती उपाय करून पाहणार. तर चेहऱ्याचे कोणतेही प्रॉब्लेम असतील तर नक्की ट्राय करा हा उपाय एकदा. तर आता हे देखील आपल्याला त्या प्लास्टिकच्या त्या जो डबा आपण घेतलेला आहे किंवा प्लास्टिकचं जे कंटेनर घेतलेलं आहे त्यामध्ये व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि आता हे जे मिश्रण आपण यात काढून घेतलेलं आहे ते एक जीव म्हणजे मिक्स करायचं आहे. खूप पॉवरफुल आणि खूप इफेक्टिव्ह असं हे मिश्रण बनलेलं आहे. खूप आपण यात इफेक्टिव्ह वस्तू वापरलेल्या आहेत आणि याचे साईड इफेक्ट काहीही नाही आहेत आपल्या चेहऱ्यासाठी. काय आहेत ते फायदेच आहेत सगळे. तर बघा किती छान आणि सुंदर अशी क्रीम झालेली आहे. तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही या सगळ्या वस्तूंची जास्त क्वांटिटी ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं हे आपलं जे मिश्रण तयार झालेलं आहे ते आता यूज कसं करायचं, तर रोज रात्री झोपताना आधी चेहरा जो आहे तो थंड पाण्याने वॉश करून घ्या, चेहरा स्वच्छ पुसून घ्या आणि चेहऱ्याला हे जे आपण क्रीम बनवलेले आहे तर ती व्यवस्थित लावून घ्या. तुम्ही हे फ्रीजला देखील ठेवू शकता किंवा तुम्ही नॉर्मल टेम्परेचरला देखील ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर एक 3 ते 4 दिवसाचं तुम्ही बनवून ठेवा तुम्हाला जर हवं असेल तर, आणि नंतर 3-4 दिवसानं परत फ्रेश बनवा. तर नक्की ट्राय करा आणि याचे रिझल्ट देखील मला कळवा. Thank you.